शिवसेनेच्या उपोषणानंतर हुपरी मुख्याधिकाऱ्यांची संबंधित बेजबाबदार लोकांवर पंधरा दिवसात कारवाई करण्याची लेखी हमी. हुपरी नगर परिषदेच्या माध्यमातून सन दोन हजार चोवीस व दोन हजार पंचवीस या कालाकरिता घनकचरा व्यवस्थापन कामातील कामे नियमानुसार होत नसून त्याकरता नागरिकांच्या वारंवार तक्रारी शिवसेना हुपरी शहर कार्यालय तसेच पदाधिकारी यांच्याकडे प्राप्त होत होत्या. संबंधित कामाचे ठेकेदार यांच्याकडून असमाधानकारक दैनंदिन कामकाजामुळे सदरचा ठेका रद्द करून त्यांची बिले अदा न करणे व संबंधित ठेकेदाराने आर टी जी एस करून रुपये शून्य एक लाखाची लाच दिलेल्या प्रकरणाची फौजदारी गुन्हे दाखल करून पुन्हा नव्याने चौकशी करणे अशा प्रमुख मागण्यांकरिता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हुपरी शहर यांच्या वतीने शहर प्रमुख विनायक विभुते, माननीय शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, उपशहर प्रमुख किसन हलसवडे, उपशहर प्रमुख तुळशीराम गजरे यांच्या नेतृत्वाखाली हुपरी नगर परिषदेच्या दारामध्ये दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस पासून बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा देऊन आजपासून उपोषणाला सुरुवात केली होती. सदरच्या उपोषणस्थळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी भेट देऊन संबंधित हुपरी नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांशी मुख्याधिकाऱ्यांशी बोलणी केली असता हुपरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजयकुमार नरळे यांनी तात्काळ उपोषणकर्त्यांना पत्राद्वारे संबंधित बेजबाबदार ठेकेदारांवर आणि शिवसेना पक्षाच्या वतीने मागणी केलेल्या विविध मागण्यांवर पुढील पंधरा दिवसांमध्ये कारवाई करण्याची लेखी हमी दिली. यानंतर बोलताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख श्री संजय चौगुले यांनी जर पुढील पंधरा दिवसांमध्ये संबंधित भ्रष्ट ठेकेदारांवर कारवाई न झाल्यास पुढचे आंदोलन हे शिवसेनेच्या स्टाईलने असेल आणि यावेळी मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयासह हुपरी नगर परिषदेला टाळे ठोकू व त्यांची कोणतीही सूचना किंवा पूर्वकल्पना दिली जाणार नाही असा सज्जड इशारा हुपरी नगर परिषदेला दिला. सदर उपोषण ठिकाणी विभाग प्रमुख अमोल देशपांडे, युवा सेनेचे माननीय तालुका प्रमुख गणेश कोळी, सुहास सपाटे, नितीन काटकर, अभिनव गोंधळी, संजय लोहार, प्रवीण चौगुले, शुभम चौगुले, बाळू सुतार यांच्यासह शिवसैनिक, युवा सैनिक व हुपरी ग्रामस्थ उपस्थित होते. कुंभशिल्प न्यूजसाठी कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी श्री सुनील कुंभार, मानेनगर, रेंदाळ.
काही दुर्लक्ष चाललेल्या का कामाचं जे दुर्लक्ष होत होतं त्या संदर्भात आंदोलनाचा एक इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही दिला होता. त्याप्रमाणे आज सकाळपासून शिवसेनेचे सन्माननीय शहरप्रमुख आणि आमचे सगळे इथले पदाधिकारी या नगरपालिकेच्या दारामध्ये आंदोलनासाठी बसले होते. माननीय मुख्याधिकारी महोदयांनी इथं येऊन एक लेखी आश्वासन आपल्याला दिले की पुढच्या आठ दिवसात संबंधित गैरजबाबदारीनं वागणाऱ्या त्या ठेकेदारावर कारवाई केली जाईल आणि त्या संदर्भात जे एक आमची सगळ्यात महत्त्वाची तक्रार होती की काम न करता बिलं अदा करणं, तर या संदर्भात संपूर्ण ऑडिट करून त्या संदर्भात त्या पद्धतीनं त्याची बिलं दिली जातील आणि त्यांच्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन आठ दिवसाची मुदत आम्ही प्रशासनाला या निमित्तानं दिलेली आहे आणि आजचं आंदोलन जे आहे ते आम्ही या पत्राच्या निमित्तानं स्थगित करतोय असं मी आपल्याला सगळ्यांना सांगतो.